सर्जूतात्या सत्य व्यक्तिचित्रण, लेखक सुभाषराव गुरव. सर्जेराव भोसले हे गावात सर्जूतात्या किंवा ताते या नावाने सर्वांना सुपरिचित. तर माझे वडील श्री चंद्रशेखर गुरव हे नाना या नावाने सर्वांना सुपरिचित. हे दोघे जिवलग मित्र. खरे तर आमच्या नानांचे आणखी पण बरेच दोस्त, भजीभाऊ, मोरे अण्णा, शंकरांना, सदूभाऊ, मारुती पाटील दादा, आकाराम बापू आणि आणखी बरेच जण एकदम खास दोस्त. ह्या समद्यांचेच राहणीमान एकदम साधे साधे, म्हणजे धोतर, नेहरू शर्ट, डोक्याला गांधी टोपी आणि सगळेच थोडी थोडी शेती असणारे शेतकरी. पण त्यातली त्यात नानांची व तात्यांची घनिष्ठ दोस्ती म्हणजे एकदम जीवाला जीव देणारी एकदम घट्ट मैत्री. रक्ताच्या नात्यातील भाऊ भाऊ पण इतकं एकमेकांसाठी करणार नाहीत, इतके एकमेकांसाठी झटणारे, धडपडणारे, एकमेकांसाठी करणारे, घासातला घास एकमेकांसाठी काढून ठेवणारे. रात्रीच्या 12 वाजता एकानं जर हाक मारली तर दुसरा मदतीसाठी एका पायावर तयार, असं हे दोघं. अशा ह्या जिवलग यारांच्या दोस्तांच्या काही आठवणी माझ्या मनात आज दाटून आलेल्या आहेत. आणि ह्या सर्व घटना गोष्टी 1970 ते 2006 या कालखंडातल्या आहेत. तो कालखंड जसाच्या तसा उभा करण्याचा व त्यांच्या जीवनातील साधारण 35-36 वर्षाचा काळ हा शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. 1970 ते 1980 या कालावधीत मी अगदी छोटासा होतो. नुकतंच थोडं थोडं कळायला लागलेलं होतं. तात्यांचा आणि नानांचा शेतीच्या हरेक कामासाठी पैरा किंवा वारंगुळा चालायचा. दोघांच्या विहिरीवर मोठ चालायची. दोघांच्या शेतीला लोखंडी नांगरानं नांगरणी करावी लागायची. तसेच कुळवणी, पेरणी, लागणी, काढणी इत्यादी इत्यादी अशी समधी समधी कामं दोघंजण एकमेकांसाठी मनापासून करू लागायचे. पण एक वाईट सवय किंवा एक वाईट व्यसनच होतं म्हणा तात्यांना, आणि ते म्हणजे दारूचं.
तात्यांनी सकाळ सकाळी जर का दारू पिलेली असली की कामाचा नुसता बट्ट्या बोळ होऊन जायचा. त्या दिवसाचं ठरलेलं काम पुढं जायचं आणि तात्यांना शोधण्यात नानांचा अख्खा दिवस जायचा. एकदा 8 बैली नांगरानं गुरवकीत नांगरट चाललेली. सकाळी झुंजूमुंजू होताना नांगर झुंपला. म्हणजे रान आटपायचं नांगरण्यासाठी सकाळी लवकर लवकर झोपल्यामुळं, आणि परत उन्हाचा रख सुरू व्हायचा नुसता. हा साधा हिशोब असायचा. आणि 8 वाजायच्या सुमारास तात्या लघवीला म्हणून जे सटाकलं का नाही ते गायबच झालं. 12 वाजले तरी त्यांचा पत्ताच नाही. खूप शोधाशोध झाल्यावर मराठी शाळेच्या माग फुल लोड होऊन तात्या पडल्यालं सापडलं. पण हा माणूस स्वभावाचा एकदम राजा माणूस होता, दिलदार मनाचा, सच्च्या मनाचा माणूस. माझी थोरली बहीण सुरेखा म्हणजे माई ही तात्यांकडेच राहायला असायची. अगदी तात्यांची लाडकी लेकच म्हणा ना. तात्या तिचा सगळा हट्ट पुरवायचे. तिला कपडे घेणार, तिला पायातलं पैंजण घेणार, नाकातली नथनी घेणार, असं समज समज तिला आवडणार घेणार तात्या. अगदी मज्जाच असायची तिची. राहायला, जेवायला, झोपायला तात्यांच्याच घरी ती असायची. त्यामुळे आमच्या घरच्यांनी जर का तिला कधी चुकून विचारलं, अगं तू कुणाची ग, घरातल्यांनी जर विचारलं तर ती म्हणायची, मी तात्यांची. सुरेखा म्हणायची. इतका लळा तात्यांनी व त्यांच्या कुटुंबियांनी तिला लावलेला होता. तात्यांच्या पत्नी भागीरथी काकू, तात्यांच्या बहिणी पारू आत्या, शांता आत्या, तारू आत्या ह्या समध्या आत्या देखील तिचा खूप खूप लाड करायचा. मात्र एका गुणानं तात्यांचं कुटुंबाकडं संपूर्ण दुर्लक्ष व्हायचं आणि ते म्हणजे दारूच्या व्यसनाने. ते नीट शेती करू शकत नव्हते, कुटुंबाच्या दैनंदिन गरजा भागवू शकत नव्हतं. त्यामुळे बायको मुलांचे कपडा लत्ता व अन्न पाणी व्यवस्थित न मिळाल्याने खूप खूप हाल व्हायचे. तात्यांच्या पत्नी भागीरथी काकू ह्या खूप खूप सहनशील, सोशिक व समंजस स्त्री. तात्यांच्या या अशा वागण्यांचा त्यांना फार फार मानसिक त्रास व्हायचा, परंतु त्या आतल्यात सहन करायच्या व कुणाकडेही शब्द काढायचे नाहीत.
त्यांनी कधीसुद्धा कसलीसुद्धा तक्रार केली नाही. माझी आई व काकू समवयस्क व सख्या जावा जावा असल्यासारख्या दोघींचा व्यवहार चालायचा. त्यामुळे काकूंच्या वेदना आईच्या नजरेतून काही सुटायच्या नाहीत. आणि मग काकू कधी सहज म्हणून घरी आल्या की माझी आई माझी चांगली कपडे की जी मी घालत नसायचो ती तात्यांच्या मुलांना द्यायची. कधी धान्य, कधी डाळी, कधी भाजीपाला आणि जे पण घरातलं देता येईल से जिन्नस हळूच काकूंच्या ओटीत घालायची माझी आई. इतका चांगला माणूस पण व्यसनाने बरबाद झालेला. अनेकांनी समजून सांगितलेलं तात्यांना, पण कधीच ऐकलं नाही कोणाचं. नानाने तर अनेकदा समजावण्याचा प्रयत्न केला, पण समद पालत्या घड्यावर पाणी. माझ्या आत्या श्रीमती कृष्णाबाई शंकर गुरव ह्या त्या काळातील एक आदर्श प्राथमिक शिक्षिका व त्यांच्या जीवनात नीतिमूल्यांना उच्च स्थान, खूप कडक शिस्तीच्या त्या. नाना व नानांचे सारे मित्र त्यांना अक्का म्हणायचे. नानांसहित नानांचे सारे मित्र आत्यांना अक्कांना टरकून असायचे. तात्यांच्या सुद्धा मनात अक्कांविषयी म्हणजेच माझ्या आत्यांविषयी आदरयुक्त भीती होती. आत्या म्हणजेच अक्का दर शनिवारी रविवारी गावी यायच्या. तात्या त्यांना नाना संबंधूच ना. मग त्यांनी 2-3 वेळा दारू हे व्यसन कसे वाईट आहे व त्यामुळे संसाराची कशी धूळदाण होते हे त्यांनी अगदी खूप खूप समजावून सांगितलेलं. म्हणजे तात्यांचे व्यवस्थित समुपदेशनच केले होते म्हणा ना त्यांनी. आणि त्यात तात्या जेव्हा केव्हा पित नसायचे तेव्हा आत्मचिंतन देखील करायचे आणि आत्यांनी सांगितलेल्या सर्व चांगल्या चांगल्या गोष्टी आणि आत्मचिंतनातून आलेले सद्विचार या सर्वांचा एकत्रित परिणाम त्यांचा मनोनिग्रह होण्यात झाला. आणि तात्यांनी कधीही दारूला स्पर्श देखील करणार नाही अशी शपथच घेतली, अशी भीष्म प्रतिज्ञाच केली म्हणावी तर. हा क्षण तात्यांच्या कुटुंबांसाठी आणि सर्व मित्रांसाठी सुद्धा सुवर्ण क्षणच होता जणू. मग काय, तात्या मूळचेच कष्टाळू, अगदी मनापासून त्यांनी शेती करायला सुरुवात केली. आता मीही मोठा झालेलो होतो, चांगली समज आलेली होती. आता मला तात्यांसहित नानांचे सारेच दोस्त, त्यांच्या स्वभावातील चांगल्या वाईट गोष्टी आता मला चांगल्या आठवायला लागलेल्या आहेत. तात्यांचा स्वभाव एकदम मिश्किल, बोलता बोलता सहज समोरच्याची फिरकी घेणारे तात्या.
एक दिवस सगळेच घराच्या सोप्यात बसलेले, त्यात आई पण होती माझी. तेवढ्यात तात्या घरी आलं. अरे शक्कर, अरे मागच्या बुधवारी पुसावळीच्या बाजारात कोण बाय होती रे बरोबर तुझ्या? थोडा वेळ घरात भयान शांतता पसरली. नंतर आईनं क्षणभर डोळे मोठे करून नानांकडे बघितलं, पण क्षणभरच, कारण तिला तात्यांचा गमताडा स्वभाव चांगलाच माहीत होता आणि हे सगळेच हास्य कल्लोळात बुडाले. तात्यांना पैजा लावायची एक दांडगी सवय होती. परवा गावी गेलो होतो तेव्हा तात्यांची आठवण सांगताना त्यांचा थोरला मुलगा लक्ष्मण मला सांगत होता. एकदा कशावरनं तरी समद्या मैत्रांची पैज लागलेली होती. अख्खी सोललेली कच्ची कोंबडी कोण खाईल, कोणाला सुधीक नाही जमलं. पण खरं सांगतो, तात्यांनी अख्खी कच्ची कोंबडी खाल्ली होती, ती बी एकाच टायमाला. लक्ष्मण तात्यांची आठवण सांगत होता. एकदा हळदीच्या खानतीच्या वेळी, ह्यान पावटी माझीच हळदीची पोती तुझ्या बराच जास्ती भरते ती का नाही बघ, आणि माझं बी रान तुझ्या एवढंच आहे तरी पण बघ माझीच पोती तुझ्या बराच जास्ती भरते ती का नाही. तात्या म्हणलं. अरे माझीच जास्ती भावणार आहे ती, नाना म्हणलं. मग मग लाव की पैज हजाराची, तात्या म्हणलं. अशा या दोघांच्या पैजा नेहमीच चालायच्या. एक वर्ष गुरवकीत गुऱ्हाळ चालू होतं. समद्याने खूप खूप मेहनत घेऊन गुऱ्हाळ घर उभं केलं. लेगा नाना, ह्यान पावटी तुझ्या परास 10 ढेपा तरी जास्ती पाडतोय का नाही बघ, बघ तुझ्या परास 10 ढेपा तरी जास्ती पाडतोय का नाही बघ. तात्या म्हणलं. शक्यच नाही. अरे तात्या, अरे माझा ऊस लय जोमात आहे औंदा, माझ्याच 10 डेपा जादा पडणार आहे त्या तुझ्या परास, नाना म्हणलं. तात्यांची जमीन अधिक काळी कसदार व जादा खत माती मिळायची तिला, आणि त्यांचंच खरं व्हायचं. सगळे सगळे मित्र एकत्र येऊन खत ओढणार, हळद लागणी करणार, काढणी करणार, कुळवणी, पेरणी, वैरण ओढणं, मग गंज लावणं, आणि मग काय प्रत्येकाच्या इर्जिकी झाडायच्या. काय बोलूच नका, एकदम जोरकास, लय लय जोरदार बेत असायचा सगळ्यांचा. सगळे जण प्यायचे, पण तात्यांनी मात्र दारूला कधीही परत स्पर्श केला नाही. गप्पा, हास्य, विनोद बोलत बोलत एकमेकावर कडी करायचे. कधी सरळ सरळ तर कधी शालूतून हाणायचे एकमेकांना.
आणि तो समजा जो माहोल बनायचा का नाही, एकदम बस एकदम जोरात माहोल बनायचा. ह्या सगळ्यांचे शब्दात वर्णन करणे तसे फारच अवघड. तात्या एका ग्रामपंचायत पंचवार्षिक निवडणुकीत गावचे सरपंच झालेले होते. नाना त्यावेळी सदस्य होते. अनेक विकास कामे तात्या सरपंच असणाऱ्या काळात गावात झालेली होती. तात्या गावच्या ग्रामसभेत हमखास उपस्थित असणार आणि विरोधकांचा एखादा मुद्दा का गैर वाटला की त्यांची काय खैर नसायची, एकदम उसळून बोलणार व त्यांच्यावर नुसतं तुटूनच पडणार. दोघांच्या घरी काही विशेष शिजले की दोघांनाही एकमेकांना एकमेक निमंत्रण द्यायचे आणि मग विशिष्ट प्रकारच्या गप्पांचा फळ असा काय रंगणार की मग काय बोलूच नका. तात्या चार चौघात मित्रांमध्ये बोलताना नेहमीच नानांवर कुरघोडे करतच बोलणार. ती पद्धतच त्यांची नेहमीची बोलण्याची. पण नानांवर एकदा एखादा प्रसंग आला तर मात्र खंबीर साथ पण तात्यांचीच असणार, हेही तितकंच सत्य होतं. नानांना सक्का भाऊ नसल्यामुळे व कुणाचा पाठिंबा नाही हे ओळखून काही काही जण सतत या ना त्या कारणाने त्रास द्यायचे. थोडक्यात काय तर जाणीवपूर्वक कुरापती काढून अनेकांनी छळले नानांना आयुष्यभर. इतर मित्रांचा पाठिंबा होताच, पण तात्यांचा खंबीर पाठिंबा, तात्यांची खंबीर साथ नानांच्या शेवटच्या क्षणापर्यंत लाभली. आणि तसेच नानांनी आपल्या गोड बोलण्याने व वागण्याने फक्त माणसं आणि माणसंच कमावलेली होती, दुसरं काहीच नाही. ह्या दोस्तांच्या दोस्तींचे असंख्य किस्से माझ्या मनात आजही घर करून आहेत. तो भूतकाळ नुसता आठवला तरी काही एखाद्या चित्रपटाप्रमाणे एका पाठोपाठ काही दृश्य डोळ्यासमोर उभी राहतात आणि पुढे पुढे सरकत राहतात. ती माणसं, तो काळ, ते वातावरण सारंच विलक्षण होतं. ते दिवस सारे सारे जीवनात परत यावेत असं सारखं वाटतं, परंतु कालाय तस्मै नमः. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या तत्वानुसार आयुष्यभर चालू असलेली ही जिवलग मित्रांमित्रांमधील अतिशय प्रेमळ दोस्ती शेवटी ईश्वरालाच मान्य नसावी. आणि 16 जुलै 2006 रोजी नाना देवाला प्रिय झाले आणि ही जिवलग दोस्तांची दोस्ती तुटली. मला वडिलांसमान असणाऱ्या, माझ्यावर पुत्रवत प्रेम करणारे नानांच्या पाठीमागे मला त्यांची आठवणसुद्धा येऊ न देता मानसिक आधार देणारे तात्या देखील 3 जानेवारी 2014 रोजी निधन पावले. ही अत्यंत प्रिय प्रिय माणसे एका पाठोपाठ एक जीवनातून निघून गेली. त्यांच्या जाण्याने एक जबरदस्त पोकळी जीवनात जाणवायला लागली. पण यावर विलाज तो कोणता? तर अशी ही जगावेगळी माणसं, त्यांच्यामधील निस्वार्थी स्नेहपूर्ण संबंध, त्यांच्यामधील निखळ प्रेमळ मैत्री, त्यावेळचा तो भारावलेला काळ परत फिरून येतील का ते दिवस?